आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अहिल्यानगरच्या शेवगाव येथील एका अल्पवयीन मुलीला लग्नाचा आमिष दाखवून पळवून नेऊन तिच्यावर अत्याचार करणाऱ्या पंचवीस वर्षीय तरुणाला शेवगाव पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीनं आईवडिलांच्या ताब्यात असलेल्या अल्पवयीन मुलीला प्रेमाचा आणि लग्नाचा आमिष दाखवून तो काम करत असलेल्या तालुक्यातील भातकुडगाव शिवारातील एका हॉटेलमध्ये घेऊन गेला. तिथे त्यानं चार दिवस त्या मुलीला ठेवलं. त्यावेळी तक्रारदार तक्रार दाखल करण्यासाठी शेवगाव पोलीस ठाण्यात जाणार असल्याचं समजताच त्यानं त्या मुलीला शेवगाव पोलीस ठाण्याच्या आवारात आणून सोडलं. दरम्यान तक्रार दाखल होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग व्ही सुंदरडे यांनी प्रकरणाचं गांभीर्य ओळखून आरोपीचा शोध घेण्यासाठी पथकासह रवाना झाले. आरोपीची माहिती काढून त्यास ताब्यात घेऊन सहा तासांच्या आत अटक केली आहे. दरम्यान आरोपीनं मागील दोन महिन्यामध्ये मुलीला सदर हॉटेलमध्ये नेऊन तिच्यावर वारंवार अत्याचार केल्याचं समोर आलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं केली आहे. अत्याचाराच्या गुन्ह्यात पोलिसांनी सदर अल्पवयीन मुलीचा जबाब नोंदवला तेव्हा एक वर्षांपूर्वी तिच्या आईवडिलांनी तिचं लग्न धुळे जिल्ह्यातील एका मुलासोबत लावून दिल्याचं समोर आलं. पीडितेच्या जबाबावरून पोलिसांनी वाढीव कलम लावत तिचे आईवडील, सासू सासरे तसेच पती यांच्यावरही गुन्हा दाखल केलाय. दरम्यान पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात येऊन आरोपीला जिल्हा सत्र न्यायालयात हजर केला असता त्यास दहा जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.